नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे सहाशे वीस पदाकरिता. तर ही परीक्षा नेमकी कोणत्या कंपनी मार्फत घेतली जाणार आहे आणि परीक्षा कधी होणार आहे याविषयी सविस्तर माहिती परीक्षे परीक्षेसंदर्भात तुम्हाला दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये नवी मुंबई मनपामध्ये ज्या वेगवेगळ्या पदाकरिता जागा निघालेल्या आहेत त्याकरिता ऑफर आहे. यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला यामध्ये G N M, A N M, staff nurse असेल, पशुधन पर्यवेक्षक, एम पी डब्ल्यू, औषध निर्माण अधिकारी, लिपिक, आहार तंत्रज्ञ आहे, आरोग्य सहाय्यक महिला, यापैकी कोणतीही बॅच तांत्रिक विषयासहित स्टाफ जॉईन करता येणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टॉपिक वाईज एमसीक्यू घेतले जाणार आहे, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अगदी तुम्हाला संपूर्ण माहिती बॅच संदर्भात, तुमच्या पदासंदर्भात दिली जाणार आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता महत्वाचं जे अपडेट आलेलं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाशे वीस जागांसाठी भरती करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार आठ नंतरची सर्वात मोठी ही भरती आहे. अर्ज प्रक्रिया करण्याचा दिनांक अठ्ठावीस मार्च ते अकरा मे पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पदे कोणकोणती आहेत यामध्ये बघूया आपण. लिपिक टंकलेखक, लेखा लिपिक आहे, तसेच staff nurse, midwife, auxiliary nurse midwife आहे, कनिष्ठ अभियंता याकरिता सर्वाधिक पदे आहेत. त्यानंतर बायोमेडिकल कनिष्ठ अभियंता आहे, आहार तंत्रज्ञ, नेत्र चिकित्सा आहे, औषध निर्माण अधिकारी, पशुधन पर्यवेक्षक आहे, आरोग्य सहाय्यक महिला, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ, ग्रंथपाल अशी विविध तीस प्रकारची रिक्त पदे भरण्याकरिता सहाशे वीस पदाची जाहिरात आहे. अर्ज प्रक्रिया अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट झालेली आहे. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम मुदत अकरा मे, वेळ रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सांगितलेला आहे. ऑनलाईन परीक्षा पालिकेच्या संकेत म्हणजे तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गट क त्यांच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड पदाकरिता सहाशे वीस रिक्त पदे भरण्याकरिता ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या भरती प्रक्रियेत ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत.
ओके, तर जे डॉक्टर कैलास शिंदे आहेत, आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका, तुम्हाला जे महत्वाची इन्फॉर्मेशन आहे, परीक्षा कोणत्या कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे त्यानुसार तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करता येणार आहे. संपूर्ण पारदर्शक पद्धतीने भरती प्रक्रिया होणार आहे. अर्ज स्वीकारण्यापासून ते परीक्षेतील सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार असून टीसीएस कंपनी मार्फत, कोणामार्फत होणार आहे परीक्षा? टीसीएस कंपनी मार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. लोकसत्ताला ही बातमी आलेली आहे. डॉक्टर कैलास शिंदे आयुक्त आहेत नवी मुंबई महानगरपालिकेचे. आणि नेमकी परीक्षा कधी होणार आहे तुम्ही बघू शकता. परत म्हणसाल तुमच्या मनाने सांगताय काय, कोणामार्फत होणार आहे परीक्षा? टीसीएस कंपनी मार्फत. ओके, आणि परीक्षा कधी होणार आहे तर तुमचा अकरा मे पर्यंत लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. त्यानंतर जूनच्या पंधरा तारखेनंतर, पंधरा जून नंतर ही परीक्षा तुमची कंडक्ट केल्या जाणार आहे. तसं त्यांनी नमूद केलेलं आहे जून मध्ये, कारण तर त्यांना अवधी परीक्षेच्या अगोदर आठ दिवस तुमचे Hall Ticket पण पब्लिक केले जाणार आहे. तुम्हाला संकेतस्थळाला भेट द्यायची किंवा आपण अपडेट तुम्हाला देणार आहोत टीसीएस कंपनी मार्फत. आणि जून मध्ये तुमची परीक्षा होणार, जून एंडला किंवा जुलैच्या जूनच्या पंधरा जून नंतरच तुमची परीक्षा, एक महिन्यानंतर परीक्षा होणार आहे. तुमच्याकडे आता अवधी किती आहे बघा, मार्च संपलेला आहे, एप्रिल, मे आणि जून तीन महिन्याचा कालावधी आहे. तीन महिन्यामध्ये सर्व काही अभ्यास आपला कंप्लीट होणार आहे. ओके, तुमचा पण तुम्ही जर अजून सुरू केलं नसेल तर तुम्हाला भरपूर वेळ आहे. त्याकरिता आपल्या अकॅडमीमध्ये गुढीपाडवा निमित्त मराठी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे कालपासून. तिच्या आजची लास्ट ऑफर आहे, डेट आहे ऑफरची. दोन हजार रुपयामध्ये कोणतीही बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये A N M, J N M, staff nurse आहे, पशुधन पर्यवेक्षक, तलाठी भरती असेल, आरोग्य निरीक्षक, वनरक्षक, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या बॅच आहेत, लेखा व कोशागार, अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा अंतर्गत याकरिता बॅच आहे, ए एन एम, आरोग्य सेविका. ओके, यापैकी तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. दोन महत्वाच्या गोष्टी होत्या या ठिकाणी. तुम्हाला परीक्षा टीसीएस कंपनी म्हणजे मार्फत, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला एका प्रश्नाला चार ऑप्शन दिले जाणार आहेत आणि थोडी काठिण्य पातळी I B P S कंपनीपेक्षा थोडी कमी असते टीसीएस कंपनीची, त्यामुळे काळजी करण्याचं एवढं काही कारण नाही. त्यासोबतच तांत्रिक विषयासहित बॅच स्टार्ट आहेत ए एन एम जे एन एमच्या आणि परीक्षा तुम्हाला अवधी आहे तीन महिन्याचा, त्यामुळे चांगल्या प्रकारे तयारीला लागायचं आहे. यावेळेस तुमचा हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन झालंच पाहिजे या दृष्टीने तुम्हाला संपूर्ण अभ्यास त्या अगोदर कंप्लीट करायचा आहे. योग्य मार्गदर्शनाची गरज असेल तुम्हाला तर बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तांत्रिक विषयासहित सर्व बॅचेस अवेलेबल आहेत. ओके, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. तसंच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. Thank you सर्वांचे.